मी सतीश विलास पाटील, मुक्काम पोस्ट उपळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. ही आमची द्राक्ष बाग 1.25 एकर आहे. टोटल क्षेत्र 3 एकर आहे. त्यात हे 1.25 एकर ही बाग गाठली आहे. यात 7 दोऱ्या अनुष्का आणि 7 दोऱ्या गोविंदच्या आहेत. दोन्ही पण लॉंग व्हरायटीज आहेत. आणि 3 वर्ष झालं आम्ही अनुभव घेतला यात मालात, म्हणजे तोटाच झाला. आणि ही चौथ्या वर्षाचं पीक आहे. हे मयूर साहेबांच्याकडं आयडियल ॲग्री सर्चकडे दिलेलं आहे हे सर्व. त्यामुळं आमचा औंधा फायदा आहे.
गेले 4 वर्ष झालं आमची बाग आहे. मागच्या 3 वर्षात एंडिंगला बागेचा खूप प्रॉब्लेम होत होता. मण्यांची साईज कमी, मिलीबॅग रोग होत होते खूप. आता मयूर सरांची ट्रीटमेंट चालू आहे आयडियलमध्ये, तेव्हापासून घडाची लांबी पण आहे आणि घड वजन वगैरे खूप चांगलं आहे. माल आमचा हार्वेस्टिंगला यायच्या अगोदरच व्यापाऱ्यांची आता खूप हरदळ चालू आहे. गेल्या 3 वर्षापासून यावर्षी माल खूप चांगला आहे, तुम्ही पाहू शकता. मालाचा पॉइंट चांगला आहे, जाडी चांगली आहे. वडिलांनी खूप कष्ट केले बागेसाठी. माझे वडील सकाळी 7 ते 12 दुसऱ्यांच्या शेतात कामाला जातात आणि त्या पैशामधून ह्या बागेची औषधे घेतात.
आम्ही 3 वर्ष झालं खूप कष्ट घेतोय बागेमध्ये, खूप मेहनत करतोय, औषधं फवारणीसाठी आणतोय, पण आम्हाला यशच मिळालं नव्हतं. माल पण असा आलेला नव्हता, घडाची साईज मण्याची साईज कमी होती. ह्या वर्षी सरांनी, मयूर सरांनी आम्हाला ट्रीटमेंट दिल्यामुळे आम्ही त्यांचं सगळं ट्रीटमेंट घेतली आणि ह्या वर्षी व्यवस्थित माल आलेला आहे चांगला. घडाची साईज, मण्याची साईज खूप छान आहे आणि पूर्ण महिने अजून भरलेले नाही आहेत त्याचे, तरीही बघायला गावातील लोक, व्यापारी येत आहेत आणि सगळेजणच म्हणजे कौतुक करत आहेत. खूप माल चांगला आणलेला आहे, खूप मेहनतीनं कष्टानं बाग चांगले आणलेले आहे. ह्या वर्षी 3-4 वर्षातून ह्या वर्षी माल चांगला दिसतोय खूप आणि असं वाटतंय की समाधानासारखं असं होईल असं वाटतंय, दर लागेल असं वाटतंय. बाग सुरुवातीपासून आम्हाला 1 रुपया जवळ नसताना सगळे एवढ्या बागेचा सगळा खर्च सगळा कसा केला आहे आणि कसं घातले ते म्हणजे आता सांगून त्याचा काही उपयोग होणार नाही, पण आणली बाग इथंपर्यंत, पण खूप कष्टातनं, मेहनतीतनं आणि ह्याच्यातनं आणली, पण त्यात यश आलेलं नाही आहे. घरच्यांचा ह्यांचा आमचा विचार होता की बाग काढून टाकायची, त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही आहे, त्याच्यात यश मिळत नाही आहे, किती खर्च करायचा, किती कष्ट करायचं, त्यात काय फायदा होत नाही. घरातल्या अडचणी तर खूप होत्या, मुलांचा शाळेचा खर्च, कॉलेजचा खर्च, काही काही पुरत नव्हते, पैसे येत नव्हते. मग त्यातून साहेबांनी आम्हाला, मयूर साहेबांनी आम्हाला ट्रीटमेंट द्यायला चालू केली आणि त्यातनं ह्या वर्षी आम्हाला माल बघितल्यावर जरा आशा आमच्या मनात आली, आनंद झाला की ह्या वर्षी बाग चांगली आहे, माल चांगला आहे. खूप म्हणजे आनंद वाटतोय की ह्या वर्षी आम्हाला म्हणजे काहीतरी होईल असं, जे लोकांचं म्हणजे बँकेचं कर्ज भागेल, दुसऱ्याकडे घेतलेलं म्हणजे असं इकडं तिकडं जरा कमी होईल डोक्यावरचा भार, असं आम्हाला वाटतंय. ह्या वर्षी खूप छान आलेलं आहे असं.
एप्रिलपासून आम्ही आयडियल फाउंडेशनला या बागेचं नियोजन करायला मयूर साहेबांच्याकडे दिलं. त्यानंतर माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्यानंतर आम्ही खताचं नियोजन पूर्णपणे चांगलं करून काडी नियोजन चांगलं केलं. मयूर साहेबांच्या सांगण्याच्या पद्धतीने काडीचं नियोजन केलं. औंधा काडी पण चांगली झाली आणि माल तसा बऱ्याच लोकांच्यात बघितला, कोणाच्यात नाही, खरं आपल्यात औंधा माल म्हणजे फुल लोड माल आलेला आहे. आणि मालाची लांबी, मालाची क्वालिटी आणि मालाचं लस्टर बघितलं तर एक नंबर आहे. त्यामुळं माल उत्कृष्ट दर्जाचा औंधा झालेला आहे. दरवर्षी 3 वर्ष झालं आम्हाला काही पिकलेलं नाही, खरं औंधा आयडियल फाउंडेशनमुळं आणि मयूर साहेबांच्या वेळोवेळी येऊन जाण्याच्या, ते आठवड्याला येतातच आणि माहिती देतात, त्यामुळं आम्हालाही त्याचं नियोजन चांगलं वाटलं आणि उत्कृष्ट दर्जाचा औंधा माल तयार झालेला आहे. हा माल तुम्ही बघू शकता, अनुष्काचा आहे. माती परीक्षण हे झाल्यानंतर मयूर साहेबांनी सांगितलं grapes बूम 1 आणि grapes बूम 2 हे आणि त्याच्याबरोबर रासायनिक खतं दुसरी थोडी होती ती पण टाकली आणि माल चांगला तयार झाला. आणि बेरीसायझर ह्यासाठी वापरलेला आहे, माल फुगवणीसाठी स्प्रेला टाकलं होतं, त्यामुळं मालाची फुगवण आणि गर हा चांगला भरलेला आहे मालात आणि माल एक नंबर झालेला आहे. आणि मयूर साहेबांचं वेळोवेळी नियोजन केल्यामुळं आम्हालाही ते नियोजन चांगलं वाटलं आणि मालही चांगला झाला. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सध्या सतीश पाटील उपळावी या गावामध्ये आलेलो आहे. त्यांचा प्लॉट हा 1.5 एकराचा आहे. तरी ह्यामध्ये टोटल 2 व्हरायटी आहेत. त्यापैकी हा आपण जो उभारलेला आहे तो आत्ता अनुष्का या प्लॉटमध्ये आहे आणि तसेच पलीकडच्या साईडला 7 लाईन आहेत ते गोविंदचे आहेत. तरी सुरुवातीला ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला सतीश भाऊंना एकच सांगितलं होतं की जे आम्ही आमच्या आयडियल कंपनीचं असू दे किंवा बाहेरचे प्रोडक्ट असू देत, आम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करीत राहीन. त्यानुसार तुम्ही करत जर गेलात तर तुम्हाला माल कसा येईल, काय होईल, पुढं जसं नियोजन देईल त्या पद्धतीने तुमचं मालाची क्वालिटी विलिटी सगळी सुधरत राहील. ह्या पद्धतीनं आम्ही सांगत गेलो. तर प्रथम मी ह्यांच्या प्लॉटमध्ये आलो होतो त्यावेळी ह्या पूर्ण प्लॉटला पाणी लागलं होतं. पाऊस ह्या वर्षी भरपूर झाला होता आणि पूर्ण हा प्लॉट पाण्याखाली होता. त्यावेळी आमच्या आयडियल कंपनीचे NH5 तसेच neutron हे दोन्ही मुळेसाठी आपण पहिला सुरुवातीला देऊन त्यांना सांगितलं की छाटणीला सुरुवात करा. त्यावेळी ते देण्याच्या अगोदर आम्ही माती परीक्षण केलं होतं, त्याचाही रिपोर्ट आम्हाला छाटणी वेळेला मिळाला होता. त्यानुसार आम्ही NH5 आणि neutron दाबलं. त्यानंतर मुळीचं कामकाज चालू झाल्यानंतर आम्ही छाटणी ही झाल्यानंतर पोंगा अवस्थेमध्ये वाश M45 तसेच वाश प्रो याचा वापर आम्ही पहिल्या दिवसापासून 20 दिवसापर्यंत याचा वापर करत राहिलो. त्याचबरोबर आम्ही मध्यंतरी काळामध्ये ह्या प्लॉटला शेंडा वाढण्यासाठी आपल्या कंपनीचे grapes बूम 1 हे प्रोडक्ट दिले. त्याचबरोबर शेंड्याची चाल दिसल्यानंतर आम्ही घडाची लांबी व लेंथ वाढवून घेतली. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही हा प्लॉट CPPO न दिल्यामुळे आम्ही ह्याला आमच्या कंपनीचे परीस प्लस तसेच रिव्ह्यू हा प्रोडक्ट देऊन ह्याची लांबी व फुगवण याचं प्रमाण वाढवलं.